मी तर विसरलो, मम्मी पण विसरली असेल. उद्या तो पप्पांचा बर्थडे. हे पटपट मला आवरायला लागेल आणि अर्णवला बघतो कुठे आणि काय करतो बघतो. त्याच्यानंतर मी शॉपिंगला जातो. काय करू, लवकर हो, लवकर व्हायला पाहिजे. आलो. चल आता आपण शॉपिंग करायला जाऊ. Arnav, Arnav, Arnav कुठे आहेस?
दादा, पप्पांचा बर्थडे ना, म्हणून आपण हेलिकॉप्टरने सामान घेऊन जाऊ आणि केक घ्यायला जाऊ.
हा
पप्पांसाठी काहीतरी गिफ्ट पण घेऊ.
हा चल. मम्मीला काय, मम्मी पप्पांचा बर्थडे तू विसरलीस?
कधी रे बेटा?
उद्या.
हा मग
चला तर शॉपिंग करायला जाऊ आणि घरी पप्पांना केक बनवू, सामान आणू, मग नंतर गिफ्ट घेऊ.
जायचं?
हा
हा मग चल.
मम्मीला नको सांगूस आपण कोणता, मम्मीला नको सांगूस आपण केक कोणता बनवणार आहे, कोणता सामान आणलाय. मम्मी आम्ही आलो.
काय आणलंय?
मी का सांगू तुला, सरप्राईज आहे.
मग केक कोण बनवणार आहे?
मी.
तूच बनवणार आहे?
हा.
ठीक आहे, चालेल. बरं
Arnav, पप्पांना फोन करून बोल आज सरप्राईज आहे तुमच्यासाठी, लवकर घरी या. चालेल?
चला, माझ्या मुलाने फायनली केक बनवायला सुरुवात केलेली आहे. बघूया आता कोणत्या कोणत्या प्रकारचे तो केक बनवतो. हां, काय घेतलं आहे? पायनॅपल केक घेतलं आहे वाटते स्टार्टिंगला बनवायला. काय पायनॅपलचं लिक्विड टाकलं आहे, पावडर घेतली, वाडगं घेतलं आहे, ग्लास घेतलं आहे, ग्लासात पाणी घेतलं आहे. आता तो ग्लासातलं पाणी वततोय पावडरमध्ये आणि आता बघूया काय करतो पुढे. हां, मिक्स करतोय मस्तपैकी. बघा, मिक्स करायला घेतलं आहे devanshने आता माझ्या. आता मिक्स करून झाल्यावर बघूया काय करतोय. हां, अजून व्यवस्थित मिक्स नाही झाली त्याची. आता क्रीम करतो व्यवस्थित मिक्स. हां, झाली वाटते, झाली झाली झाली. क्रीम मिक्स झालेली आहे त्याची. आता आता बघू नेक्स्ट प्रोसेस काय करतोय. जोरात करतोय तो प्रेशरनी. हां, आता छानपैकी मिक्स करून घेतलेली आहे. झाली झाली devansh. हां, आता तो दुसऱ्या वाडग्यामध्ये वततोय केकच्या भांड्यात. त्याच्या खाली त्यांनी एक कागद टाकलं आहे. हां, आता मस्तपैकी फिरवतोय तो, म्हणजे गोल शेप होईल ना devansh. हां, छानपैकी गोल शेप तयार होईल आता केकचा. आता टोपात करायचं आहे केक. त्याच्यासाठी त्यांनी टोपामध्ये एक बांगडी ठेवली, त्याच्यावर तो केकचं भांडं ठेवतोय. आता तो शिजत ठेवणार आणि ते शिजत ठेवलं आहे केक त्यांनी आणि आता क्रीम फेटायला घेतली. आता क्रीम फेटतोय मस्तपैकी हळूहळू. आता थोड्या वेळाने तो फास्ट करेल आणि क्रीम तयार होईल. बघूया आता कसं करतोय तो. झाली झाली devansh, बघ झाली का उचलून. बा आता अर Arnav पण येईल करायला. तो थोडासा रुसलेला आहे Arnav, त्याला करायची होती पण त्याच्या दादाने दिली नाही करायला म्हणून. पण it's okay, घेईल आता तो. हट्टी आहे खूप Arnav माझा. आला तो बघ करायला. Arnav, हे Arnav, छान करा, मस्तपैकी क्रीम फेटून द्या. हा, दादाला केक बनवायला. दादाने परत घेतली क्रीम फेटायला. दादा झाली की दाखव हा मला कशी झाली ती. बघ झाली असेल तर हा झाली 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 ना, व्हेरी गुड झाली.
हं, दाखव.
हा करून दाखव उलटं.
इकडे बघ. हां हां, दाखव इकडे करून.
हा पडत नाही ह्याचा अर्थ व्यवस्थित क्रीम झालेली आहे तयार.
माझ्याकडे कर. हां,
ओके, चला आता मग केक बनवायला घे बघू.
ठेव.
हां चल चालू कर केक बनवायला, दाखव मला कसा बनवतो. हां केक, हां ठीक आहे चालेल, घे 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 बनवायला चल. हा काढला मस्तपैकी, फ्राय झाला आहे, टोपामध्ये केक तयार झाला आहे. आता त्याला क्रीम लावायची. हां खाली क्रीम लावून घे. हां केकचं भांडं घेतलं आहे, लावायला घेतलं आहे. पहिला थर तयार करायला घेतला, त्याच्यामध्ये साखर पाणी लावतो आहे दोघंजणं मिळून. ठीक आहे चालेल. पुढे हां चल टाका बघू प्रोसेस कशी करता येते. क्रीम लावली, ओके ठीक आहे. आता क्रीम नंतर काय लावणार नेक्स्ट थर. हां टा लाव, दाखव लावून. हां लाव लाव लाव, घे लावून. हां लावला लावला लावला, ओके ओके. नंतर परत साखर पाणी लावतो. ओके साखर पाणी लाव. ठीक आहे चालेल. हां टाक चल, किती भरपूर टाकणार ना. हां भरपूर लाव. Okay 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 okay. हां थर्ड लास्ट लास्ट लेअर. हां कर तयार. ओके त्याच्यावर क्रीम. हां आता सेट कर, व्यवस्थित सेट करा, केक छान दिसायला पाहिजे केक. हां माझ्या अर्णवचं तर वेगळंच काहीतरी असतं. त्याने उरलेली क्रीम सगळी हाताला लावून घेतली बघा कशी सगळी क्रीम लावली हाताला. हां आता काय करतो Arnav, हाताला क्रीम लावून काय करतो ती क्रीम? हात धुवून ये जा. काढणार कशी, काढायची कशी बेटा ती? काढून दाखव आता कशी काढतो ती. सगळे क्रीम काढून स्वच्छ हात करून दे मला. जा फेकून दे सगळं नळात.
हा ते बघ आता कसं काढतोय तो, बाप रे, त्याने काढतोय. पूर्ण हात सगळे घाण करून टाकलेले आहेत तो. सगळं स्वच्छ कर व्यवस्थित. वाव, तू ते पण घेऊन आला का पप्पांसाठी? वाव. चला आता केक रेडी झालेले आहेत आणि आता तसेच केक फ्रीजमध्ये ठेवून देऊया आपण आणि रात्री बारा वाजता कट करूया. पप्पांसाठी सरप्राईज आहे. पप्पांना फोन करून सांग की फ्रीज खोलू नका आल्या आल्या आणि रात्री बारा वाजता तुम्ही केक कट करण्यासाठी फ्रीज ओपन करा. ओके. आणि पुढचा भाग बघण्यासाठी आपण उद्या व्हिडिओ.